आज पावसाने संध्याकाळी सुरुवात केली आहे. आज दिवसभर काय आला नाही, पण आत्ता पण काय एवढा खास येत नाही आहे. झिम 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 चालू आहे, पण जाऊ दे, तो पण ठीक आहे. झिम झिम तर झिम झिम. आणि मग मामा त्याच्यामुळं गाई आत बांधायला लागल्यात. आता जानूला घेऊन आलीत, छत्री पांघरली आहे. एकेकीला एकेकीला आत नेऊन बांधतायत. पावसात त्यांना बाहेर बसताच येत नाही. हे बघा, पाणी साचलंय. अजून थोडा उजेड आहे. जानू आमची खूप मोठी झाली आता. आणि ह्या आजी नातवाचं काय चालू आहे बघा. तिकडे बाहेर पाऊस चालू झाला की ह्याला काहीतरी चटकीचं खाऊ वाटतं. हा पण खातोय सोबत आहे बघा. तुमची मांजरं काय काय खातात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमची मांजरं सगळं खातात. आम्ही जे खाईन ते आमची मांजरं खातात. बिस्किट, वेपर्स, काय कुरकुरे, कागदाचा आवाज जरी आला की लगेच पळत येतात. डब्याचा आवाज आला तरी पळत येतात गणेशचं खाऊ खायला. इकडे छान गणेशने आज सांगितलं आजीला तांदळाच्या शाबूच्या पापड्या तळायला. हे बघा, आजी देते तळून. इकडे छान असे शेंगदाणे भाजून ठेवले, तर शेंगदाणे पण तळून खायचे आहेत. आणि असं चालू आहे आत्यांचं तळण चुलीवर छानपैकी देतात नातवाला छान असं गरमागरम तळून. पावसाचं काहीतरी पाऊस पडायला त्याला नवीन काहीतरी खायला आवडतं. तर असं चालू आहे. आमचा चहा वगैरे झालेला आहे आणि आत्या त्याला देत आहेत तळून. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. वातावरण बघा कसं झालं छानपैकी. आज तुरी झाल्यात आमच्या, म्हणजे थोड्याशा राहिल्या आहेत खुरपायच्या, तेवढं गवत आणलं आहे तुरीतनं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.